नमस्कार, न्यासाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी जागृती. आज तुम्हाला संडे स्पेशल चिकन चिकन ताट कसं करायचं ते दाखवणार आहे. आणि हे आवडल्यास त्याला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. चिकनच्या मसाल्यासाठी लागणारे साहित्य: वेलदोडे, दालचिनी, जायपत्री, लवंग, दोन मिरच्या, आलं, तेजपत्री आणि मिरे. हे सगळा गरम मसाला भाजून घ्यायचा थोडा थोडा तव्यावरती. हे लसूण आणि जिरं आणि तीळ, हे बघा जिरं आणि तीळही भाजून घेतलेले आहेत. धने धनेसुद्धा भाजून घेतलेले आहेत आणि भाजलेलं. हे पहा, मगाचं जे आपण मसाला तुम्हाला दाखवला होता त्याचं ते असं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण हे चिकनच्या रस्स्यामध्ये घालणार आहोत. चिकनचा रस्सा बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे ते मगाचं मसाले, खडे मसाले वगैरे खोबरं दाखवले त्याचं वाटण, अर्धा टोमॅटो, हळद, मीठ आणि लाल तिखट
आणि चिकन.
हे पहा, आता आपण दोन चमचे तेल घेणार आहोत आणि चिकन आपण आता डायरेक्ट फोडणी टाकणार आहे. आता तेल गरम झालेले आहे, त्याच्यात आपण कांदा टाकणार आहे, बारीक चिरलेला कांदा फोडणीसाठी. कांदा छान आता असा भाजून घेऊया. चिकनमध्ये कांदा जास्त भाजून घ्यायचा नाही, नुसता त्यात म्हणजे असा करपवायचा नाही किंवा भाजायचा नाही, तो असा त्याचा फक्त कलर चेंज झाला पाहिजे, आता करपवायचा नाही. हे पहा, कांदा कसा भाजत आलेला आहे. बघितलं, कांद्याचा कलर नाही चेंज झाला, फक्त कांद्याचा म्हणजे त्याच्यातला जो ओलावा असतो तो कमी झालेला आहे आणि कांदा त्यामुळे असा हलका होतो. आता त्याच्यात आपण अर्धा चमचा हळद घालणार आहे. हळद घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण त्याच्यात मगाशी जे वाटण केलेलं आहे ते घालणार आहोत. मगाचं वाटण साधारणतः पोहे खायचे आपले चमचे असतात ते तीन चार घालायचे, म्हणजे भरून गच्च घालायचे, म्हणजे जेणेकरून ग्रेव्ही दाटसर होते. हे पहा, मसाला किती घातलेला आहे मी. अगदी ढाबा स्टाईल, रेस्टॉरंट स्टाईल चिकन तयार होतं. आणि ते चांगलं असं भाजून घ्यायचं, एवढं भाजून घ्यायचं की त्याचा असा तेल निघालं पाहिजे त्याच्यातून. हे पहा, मसाला आता कसा छान भाजत आलाय. मसाला छान भाजायचा, मग मसाल्याचा असा वास अजिबात येत नाही चिकनला, खोबऱ्याचा, लसूणाचा अजिबात वास येत नाही, फक्त राहतो ती असं त्यातला चव, टेस्ट. हे पहा, मसाला अजून भाजायचा आहे थोडा, अजून भाजला गेला नाहीये, त्याला आपण अजून छानपैकी असं व्यवस्थित भाजून घेऊया. हे पहा, असं आता चिकन, हे पहा असं आता हे पहा आता मसाला कसा छान भाजलेला आहे. त्याला तुम्ही बघत असाल बाजूला असं तेल सुटलेलं आहे. असं तेल सुटत आलं की त्याच्यात आपण आपलं घरगुती लाल तिखट असतं ते दोन ते अडीच चमचे घालायचं. तुमच्या म्हणजे तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसं तिखट घाला. आणि तेव्हाही ते छान असं एकसारखं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे त्याचं म्हणजे चटणी चांगली तेलात भाजून घ्यायची, जेणेकरून चटणीचं तेल आपल्या म्हणजे च रश्श्याला आपल्या तेलाचा कट कट छान येईल. हे बघा, अजून त्याला असं छान भाजून घेऊयात. मसाला भाजतो आहे अजून थोडा.
हे पहा, आता मसाला कसा छान भाजलेला आहे. आता आपण यात अजून थोडासा मसाला भाजण्यासाठी एक अर्धी वाटी पाणी घालणार आहोत. गरम पाणी घालायचं. चिकन बनवताना, नॉन नॉनव्हेजचा कोणताही पदार्थ बनवताना त्याच्यात केव्हाही आपण कोमट पाणीच घालायचं, म्हणजे जेणेकरून त्याचा हे छान म्हणजे त्याला तर्री छान येते. हे पहा, बघितलं मसाल्याला किती असा कलरही सुरेख आलेला आहे आणि त्यात असं त्याला तेल सुटलेलं आहे. पाहिलं असेल बघा तुम्ही कसा ढाबा स्टाईल, हॉटेल रेस्टॉरंट स्टाईल त्याची अशी टेक्स्चर दिसत आहे. आता हे असं चांगला मसाला भाजत आला की त्याच्यात आपण सुकं चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. ते स्वच्छ हे चिकन असं चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते आपण आता यात घालणार आहोत आणि ते चांगलं असं आता मिक्स करून घ्यायचं. पाहिलं किती छान असं मिक्स होत आहे. हे पहा, असं चांगलं एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून हा मसाला चिकनच्या सर्व पीसमध्ये असा मिक्स झाला पाहिजे. झाला का, पाहिलं का? आता आपण याच्यात मीठ घालणार आहोत. तुमच्या म्हणजे चवीनुसार त्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे एकदम छान असं हलवून घ्यायचं. आणि तुम्हाला जास्त पातळ हवं असेल ना तर आपण हे ग्रेव्हीमध्ये करणार आहे, त्यामुळे जास्त पाणी घालून शिजवायचं नाही, थोडंच पाणी घालायचं. हे बघा, चिकनच्या वरती येईल एवढंच पाणी मी घातलेलं आहे. पाहिलं तुम्ही, म्हणजे जास्त पाणी नाही घालायचं चिकनला, नाहीतर ते असं पाणी पाणीसारखं वाटतं. त्याचा जो दाटपणा असतो तो येत नाही त्या चिकनला. पाहिलं, बरोबर चिकनच्या वरच आला आणि रस्सा आत्ताच बघता किती घट्ट वाटत आहे आता. आणि त्याला कटही किती सुंदर आलेला आहे. अजून ते आमटी उकळायची आहे, शिजायची आहे, तरच त्याला बघ पाहिलात किती छान कट आलेला आहे. आता आपण ह्याला चांगली उकळी येऊन देऊयात आणि नंतर उकळी आल्यानंतर गॅस लो फ्लेमवर. हे पहा, आता रश्श्याला किती चांगली उकळी आलेली आहे. आता आपण हे बारीक करून त्याला चांगलं शिजवून द्यायचं आहे. हे पहा, चिकनला आता कट कसा आलेला आहे छानपैकी. आणि चिकन अजून शिजत आलेलं नाही आहे, जरा अजून शिजायला हवं. तर त्यात आता आपण अर्धा टोमॅटो खिसून घालणार आहोत खिसणीवरती असा, म्हणजे जेणेकरून घालायचा, म्हणजे कसं होतं ते टोमॅटोची साल असते ना ती अशी वेगळी होते. आपला अर्धा खिसाची जी खिसणी असते त्याने खिसायचं. हे पहा, म्हणजे म्हणजे अजून ह्याला रश्श्याला चवही छान येते आणि कलरही छान येतो, नॅचरली कलर येतो. पाहिलं?
आणि त्याला एकदा आता हलवून घेऊया असं. आणि टोमॅटो घातल्यानंतर अजून एक दहा मिनटं त्याला छानपैकी शिजून द्यायचं. हे पहा, आता आपलं चिकन शिजलेलं आहे आणि त्याला कसा असा तर्रीदार असा मस्त रसरशीत असा कलर आलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते चिकन कसं शिजलेलं आहे. हे पहा कसं दिसत आहे चिकन. आणि त्याच्यावरचा कटही पाहाल तुम्ही, किती छान कट आलेला आहे. अगदी हॉटेल टाईप कट असतो ना, सेम तसा कट आलेला आहे. पाहिलं पाहिलं तुम्ही कसा छान कट आलेला आहे.